माझे शहर माझी जबाबदारी या उपक्रमाअंतर्गत शहरातील नागरिक प्रतिनिधींच्या वतीने आज सहा नोव्हेंबर रोजी जळगाव शहर महानगरपालिका आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांना शहरातील स्वच्छता व्यवस्थापनाबाबत निवेदन देण्यात आले. जळगाव शहरात वाढत चाललेली अस्वच्छता, कचरा संवेदनशील ठिकाणी जी व्ही पी एस, अनियमित कचरा संकलन तसेच एकदाच वापरल्या जाणाऱ्या प्लॅस्टिकवर प्रभावी नियंत्रण न दिसणे या बाबींचा मुद्दा निवेदनात ठळकपणे मांडण्यात आला होता. निवेदनात शहरातील कचरा संवेदनशील ठिकाणी ओळखून त्यांचे कायमस्वरूपी उच्चाटन, घरोघरी कचरा संकलनाची निश्चित वेळ, स्तोत्र पातळीवर ओला व सुका कचरा वेगळा करण्याची सक्ती, बाजारपेठेमध्ये रात्री स्वच्छतेची व्यवस्था, प्रत्येक प्रभागात स्वच्छता दूत नेमणे आणि प्लास्टिक बंदीची कठोर अंमलबजावणी अशा दहा ठोस मागण्या करण्यात आल्या. आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांनी सकारात्मक भूमिका घेत मागण्या मान्य केल्या असून निवेदन देणाऱ्यांमधील तीन प्रतिनिधी आणि महानगरपालिकेचे स्वच्छता विभागासह इतर विभागातील अधिकारी कर्मचारी यांचा समावेश एक संयुक्त समिती स्थापन करून जळगाव शहरातील स्वच्छता व अन्य बाबींवर चर्चा करून ठोस कृती आराखडा तयार केला जाईल, असे महानगरपालिका आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांनी सांगितले. महानगरपालिका, नागरिक आणि मक्तेदार यांच्या संयुक्त समन्वयातून स्वच्छ जळगाव शक्य आहे. योजना चांगल्या आहेत, त्याची शिस्तबद्ध अंमलबजावणी आवश्यक आहे, असे निवेदनाद्वारे उपस्थित प्रतिनिधींनी नमूद केले आहे. या निवेदन देताना सुहास दुसाने, डॉक्टर रीना पाटील, प्राध्यापक doctor Sudhir Bhatkar, Mangesh Sonar, Vishal Patil, Sudhakar Dusane, Bhagyashree Dusane, B R Patil, Prajakta Chaudhari, Santosh Ahuja, Amit Ladda, doctor Amit Bhangade, doctor Sunil Suryavanshi, Rajesh Sindhi, Shirish Badgujar, Suhas Gajare, Ajinkya Totla, Sagar Patil, Hitesh Dhande, Mahesh Jain, Tushar Chaudhari यांच्यासह नागरिकांची यावेळी उपस्थिती होती.
विषय असा आहे की जळगाव शहर महानगरपालिका, पर्यावरण दूत आणि जळगावातील समस्त नागरिक यांच्या संयुक्त विद्यमानातनं माझे शहर माझी जबाबदारी हे महापालिकेचंच अभियान आपण चालवत आहोत. याच्या अंतर्गत एक दहा सूत्री कलमांचं आपण एक निवेदन दिलंय, ज्याच्यात मक्तेदार कंपनी स्वच्छतेची, महापालिका आणि जे स्वच्छता दूत आहेत यांच्या सर्वांच्या संयुक्त विद्यमानातनं एक आपण रोडमॅप तयार करावा, त्याच्यावर ऍक्ट व्हावं आणि आपले शहर लवकरात लवकर स्वच्छ, सुंदर आणि हिरवेगार व्हावं यासाठी आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. त्यासाठी माननीय आयुक्त साहेबांनी पुढील आठवड्यात म्हणजे तेरा चौदा तारखेला एक मीटिंग बोलवली आहे, ज्याच्यात हे तिन्ही लोक एकत्र राहतील. आम्ही ज्या मागण्या किंवा जे निवेदन दिलेले आहे त्यातले सर्व मुद्दे त्यांना पटलेले आहेत आणि त्यावर त्यांनी ऍक्ट करून लवकरात लवकर त्याच्यावर अवलंबन करून आपले शहर स्वच्छ, सुंदर, हिरवेगार करण्याचा आम्हाला शब्द दिलेला आहे.
मी डॉक्टर सुनील सूर्यवंशी, अध्यक्ष आरोग्य भारती जळगाव, तसेच अ, रोटरी क्लबचा सदस्य, जळगाव रोटरी क्लब जळगाव. आम्ही अ, माझे शहर मा माझी जबाबदारी सुहास साहेबांबरोबर तसेच अ- अ- उपस्थित ग्रुपसोबत काम करीत आहोत. मागच्या दोन वर्षापासून विविध प्रकल्प आम्ही जळगाव शहरामध्ये अ, करीत आहोत. जळगाव स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी सगळे मिळून काम करीत आहेत आणि त्याचप्रमाणे विविध संघटनांमध्ये, बरेच एन जी ओमध्ये काम करणारे लोक आमच्यासोबत आहेत आणि सगळ्यांची अशी जा इच्छा आहे की सगळ्यांनी मिळून, प्रत्येक नागरिकाने मिळून आपले शहर स्वच्छ आणि सुंदर कसे करता येईल यासाठी सगळ्यांनी त्यामध्ये सहभाग घ्यावा. आणि आमच्या एन जी ओज थ्रू तसेच सगळ्या संघटनांच्या थ्रू आम्ही जेवढे लोकांना एकत्रित करून ही जबाबदारी पार पडता येईल, तसेच न नगरपालिकेच्या थ्रू सगळ्यांना एकत्र करून आणि विविध प्रोजेक्टद्वारे हे सगळे कामं करता येतील यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करीत आहोत. यासाठी आम्ही असं ठरवलेलं आहे साहेबांबरोबर की जे कामं आता सध्या शहरामध्ये सुरू आहेत त्याचा एक व्हिडिओ घ्यावा आणि जिथे जिथं काय कचरा सा साठवला जातो आहे किंवा पडतो आहे त्याचं आणि त्याचं निर्मूलन कसं केलं जात आहे, बीव्हीजी आपल्याबरोबर टाईप केलेलं आहे आणि ते कसा कपडा कचरा स्वच्छ करतायत आणि आपला जे मा- नागरिक जो कचरा टाकतायत त्याच्याद्वारे शहरामध्ये कशी अ, अस्वच्छता पसरते, दुर्गंधी पसरते आणि ही होऊ नये यासाठी प्रत्येक नागरिकाचा सहभाग होणं गरजेचं आहे. हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे की त्यांनी तो कचरा टाकू नये आणि आपलं स्वच्छ शहर स्वच्छ कसं ठेवता येईल, कारण की याच्याद्वारे अल्टिमेटली सगळे नागरिकच अ, सफर होतात. जे विविध आजार पसरतात ते ह्याच्या माध्यमातूनच पसरत असतात. त्यामुळे ही प्रत्येकाची वैयक्तिक जबाबदारी आहे की त्यांनी कचरा करू नये आणि स्वच्छ, जास्तीत जास्त स्वच्छ सुंदर ठेवण्याचा प्रयत्न करावा.
मी doctor Leena Patil, doctor K D Patil hospital आणि आरोग्य भारती देवगिरी प्रांत उपाध्यक्ष या नात्याने आम्ही सुहासदादा आणि आरोग्य भारती आणि रोटरी ह्या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमाने आयुक्तांकडे गेलो होतो. फारच पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे. मला असं वाटतं जळगावच्या शहरामध्ये जळगावची नगरपालिका जेवढे स्वतःहून कामं करतायत, म्हणजे घंटागाडी पुरवणे हे करणं, हे मागच्या दहा वर्षापासून खूपच पॉझिटिव्ह गोष्ट आहे. आता एक गृहिणी माझ्यासोबत आहेत, दोन्ही गृहिणी आहेत. तर घरातला कचरा हा प्रत्येक स्त्रीने जसं घर स्वच्छ ठेवतो तसं आपला परिसर स्वच्छ झाला पाहिजे, आपला एरिया स्वच्छ झाला पाहिजे. याच्या अंतर्गत मी मागच्या दोन वर्षापासून काम करते. मागच्या वर्षी स्वच्छता पुरस्कार घेतले होते आम्ही, त्याच्यात एक्केचाळीस पार्टिसिपंट होते. त्यांना आम्ही प्र-, म्हणजे हे कर प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही स्वच्छता पुरस्कार घेतले होते. माझा एरिया म्हणजे हाऊसिंग सोसायटी आणि कोर्टचा एरिया. आता मागच्या याच्यामध्ये तुम्ही जे म्हटलेत की नागरिकांचा कचरा कसा कमी करता येईल, तर आम्ही एक काम केलं, त्याच्यामध्ये कचरा स्पॉटचा नीम कॉरिडॉर बनवलं. पण आता एक वर्ष झाले तिथं कचरा होता, आता परत नागरिक तिकडे कचरा टाकायला लागले. तर माझ्या एरियातला माझा अनुभव असा आहे की एखादा मनुष्य चांगलं काम करतो तर त्याला जसे दहा सपोर्टर असतात तसे दहा सपोर्टर नसतात. पण विरोधक असतात. तर तो विरोध मला अ, नागरिकांकडून नकोय, कारण की एकदा एक एरिया जर असा, माझा एरिया जसा स्वच्छ झाला तसा प्र- जळगावचा प्रत्येक एरिया स्वच्छ व्हायला पाहिजे असं मला वाटतं. आणि स्वच्छता तिथं लक्ष्मी असते आणि स्वच्छता जर नसेल तर तिथं लक्ष्मीचा वास होत नाही. तर ह्या दृष्टीने जळगावातल्या लोकांना, जळगावच्या महिलांना एकत्र येऊन आपल्या घरातल्या लहान मुलांपासून तर ओल्ड एज पासून सगळ्यांना तो सिव्हिक सेन्स जो जळगावचा आहे तो सुधरवण्याची खूप गरज आहे.